कन्या रास. कन्या राशीच्या जातकांना येणारा आठवडा संमिश्र स्वरूपाचा असणार असून या आठवड्यात तुम्हाला काही आव्हानांना सामोरे जावे लागू शकते, परंतु तुमच्या व्यावहारिक दृष्टिकोनामुळे तुम्ही त्यावर मात कराल. आरोग्याच्या दृष्टीने आठवडा सामान्य राहणार असून तुम्हाला उत्साही आणि सकारात्मकता जाणवेल. मात्र बदलत्या हवामानामुळे लहान सहान सर्दी पडशासारखे आजार होऊ शकतात. पोटाशी संबंधित समस्यांपासून सावध राहा. संतुलित आहार घ्या. बाहेरचे खाणे शक्यतो टाळा. नियमित व्यायाम करा आणि पुरेशी विश्रांती घ्या. मानसिक शांततेसाठी योग आणि ध्यान हे तुम्हाला फायदेकारक ठरू शकते. करिअरच्या दृष्टीने व व्यवसायाच्या दृष्टीने आठवडा कन्या राशीच्या जातकांना महत्त्वाचा ठरणार असून कामाच्या ठिकाणी तुम्हाला नवीन संधी मिळतील, ज्यामुळे तुमच्या प्रगतीचा मार्ग मोकळा होईल. तुमच्या कठोर परिश्रमाचे फळ मिळेल आणि वरिष्ठांकडून तुमचे कौतुक होईल. नवीन प्रकल्प हाती घेताना तुम्हाला काही आव्हानांना सामोरे जावे लागू शकते, परंतु तुमच्या विश्लेषणात्मक कौशल्यामुळे तुम्ही त्यावर सहज मात कराल. व्यवसायात नवीन सौदे किंवा भागीदारीचे योग बनू शकतात, परंतु कोणताही मोठा निर्णय घेण्यापूर्वी योग्य विचार आणि सल्ला घेणे आवश्यक आहे. आर्थिकदृष्ट्या हा आठवडा कन्या राशीच्या जातकांना खर्चावर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. अनावश्यक खर्च टाळा आणि बजेटनुसार नियोजन करा. उत्पन्नाचे काही नवीन स्रोत निर्माण होऊ शकतात, ज्यामुळे आर्थिक स्थिती स्थिर राहण्यास मदत होईल. गुंतवणुकीसाठी हा आठवडा मध्यम फलदायक असून विचारपूर्वक आणि तज्ज्ञांच्या सल्ल्याने गुंतवणूक केलेली चांगली. जुनी येणी ह्या आठवड्यात वसूल होऊ शकतात. प्रेम आणि नातेसंबंधामध्ये हा आठवडा सामान्य राहणार असून जोडीदारासोबतचे संबंध चांगले राहतील. लहान सहान गैरसमज वेळीच दूर केलेले बरे. संवाद साधताना संयम ठेवा आणि एकमेकांच्या भावनांचा आदर करा. अविवाहित व्यक्तींना नवीन मित्र भेटतील. घाई न करता विचारपूर्वक पावले टाका. कुटुंबातील सदस्यांशी सलोखा राखण्याचा प्रयत्न करा आणि त्यांना मिळेल तेवढा वेळ द्या. नवीन लोकांशी संपर्क वाढेल आणि सामाजिक जीवनात सक्रिय राहाल. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा अभ्यासात अधिक लक्ष केंद्रित करण्याची आवश्यकता आहे. तुमची एकाग्रता चांगली राहील, ज्यामुळे तुम्ही अभ्यासात चांगली प्रगती करू शकाल. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना अधिक परिश्रम घेणे आवश्यक आहे. शिक्षकांशी व मार्गदर्शकांशी संवाद साधून आपल्या शंकांचे वेळीच निरसन करा. नवीन कौशल्य शिकण्यासाठी आणि ज्ञानाचा विस्तार करण्यासाठी हा आठवडा शुभकारक ठरणार आहे. कन्या राशीसाठी या आठवड्याचा उपाय हिरव्या रंगाचे कपडे परिधान करणे आवश्यक आहे.